तेरा मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास गौसिया मस्जिद मुकुंदनगर येथून फिर्यादी नमाज पठण करून मस्जिदजवळ असलेल्या डायपर हाऊस दुकानासमोर मुकुंदनगर अहिल्यानगर येथे असताना आरोपीने आदिल शेख उर्फ मुन्ना, अदनान आदिल शेख, अफ अफनान आदिल शेख, हसनैन आदिल शेख, नाजिद साजिद सय्यद, साजिद सय्यद सर्व राहणार वावळे कॉलनी मुकुंदनगर अहिल्यानगर यांनी संगनमत करून फिर्यादी नाजिम मोहम्मद अली शेख राहणार मुकुंदनगर याच्या डोक्यात लोखंडी कोयत्याने व लोखंडी पाईपने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत करून शिवीगाळ दमदाटी केली. फिर्यादीचे डायपर हाऊस नावाचे दुकानाचे व दोन मोटारसायकलची तोडफोड करून नुकसान केली. फिर्यादीच्या दुकानातील रोख रक्कम व गळ्यातील चेन काढून घेऊन निघाले. असे फिर्यादीवरून कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला. या गुन्हा घडल्यानंतर आरोपीने आरोपी फरार झाले. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती समजली की सदर आरोपी हे गोविंदपुरा नाका येथे आलेले आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी तपास पथकातील अंमलदार यांना नमूद ठिकाणी तात्काळ जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अंमलदार यांनी नमूद ठिकाणी जाऊन सदर आरोपींना पोलीस आल्याचा सुगावा लागताच ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन अटक केली. सदरची कारवाई पोलीस तपास करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.